शहानूरमिया दर्गा चौकात रविवारी रात्री दोन कार चालकांमध्ये हूल दिल्याच्या कारणावरून चांगलाच राडा झाल्याची घटना घडली आहे. पांढऱ्या कारमधील कार चालकाने नेक्सॉन कारसमोर कार आडवी करत फायबरच्या रॉडने कारच्या सर्व काचा फोडल्या. या प्रकारामुळे परिसरात मोठा जमाव जमल्याने पांढऱ्या कारमधील संशयित पोलीसवाला महिला आणि मुलीला घटनास्थळी सोडून पळून गेला होता.
प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार पांढऱ्या कारमध्ये पोलिसांची टोपी आणि लाठी होती, त्यामुळे हा व्यक्ती पोलीस अधिकारी असल्याची जोरदार चर्चा आहे. दोनही कार भरधाव वेगाने एकमेकांच्या मागे धावत होत्या. दर्गा उड्डाणपुलाजवळ पांढऱ्या कारने काळ्या रंगाच्या कारला अडवून मारहाण केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच उस्मानपुरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल येरमे यांनी तात्काळ 2 मोबाईलसह पथक घटनास्थळी पाठवले. त्यानंतर जवाहरनगर पोलिसांनी धाव घेतली, मात्र आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. या प्रकारामुळे दर्गा रोड ते बीड बायपासकडे जाणारी वाहतूक जवळपास तासभर ठप्प झाली होती. पोलिसांनी गाड्या बाजूला करून जमाव हटवला आणि वाहतूक सुरळीत केली आहे. रात्री उशिरापर्यंत जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.